मराठा समाजातर्फे या ठिकाणी आम्ही धाराशिव जिल्हा बंदची हाक दिली होती आमच्या या बंदला सकल धाराशिव समस्त धाराशिवकरांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे या ठिकाणी आपण पाहताय संपूर्ण जिल्हा कडकडीत बंद आहे सर्व शाळांच्या आव आम आमच्या आव्हानाला सर्व शाळांनी प्रतिसाद दिला आहे त्यांनी शाळा सोडून दिलेल्या आहेत या ठिकाणी आपण धाराशिवमध्ये पाहतोय कडकडीत असा बंद आहे आद मनोजदादांचं दादांचं हे या वर्षातलं सहावं आंदोलन आहे उपोषण आहे त्यांच्या या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे त्यांची परिस्थिती बघता त्यांची जी आत्ता त्यांची तब्येत अत्यंत खालवली आहे त्या खालावलेल्या तब्येतीकड बघून आमच्या भावना खूप हळूहळू व्यक्त होत आहे मराठा समाजात भावना उग्र होत थांबावं आता तरी त्यांनी मराठा आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर मार्गी लावा हीच आमची मागणी आहे नंतर यानंतर ही मागणी खूप आक्रमक स्वरूपाने आम्ही इथून पुढे आम्ही मान्य करू नेमकी मागणी काय मराठा समाजास ओबीसी अंतर्गत पन्नास टक्क्याच्या आतूनच मराठा समाजास आरक्षण मिळावा हीच आमची मागणी आहे आम्हाला इतर तुम्ही काय देताय तुम्ही लाडकी बहीण देताय लाडका भाऊ देताय आम्हाला त्याशी काही देणं गेलं नाही आहे तुम्ही हैदराबाद गॅजेटचा विषय आहे मुंबई गॅजेटचा विषय आहे कोल्हापूर गॅजेटचा विषय आहे या सर्व गॅजेटमधून मराठा समाजास आरक्षण मिळावा ओबीसी अंत आतूनच ओबीसीमधूनच मराठा समाजास आरक्षण मिळावं हीच आमची मागणी आहे हीच मनोजदादाची मागणी आहे आणि मनोजदादाच्या मागणीसाठी मागणीसाठीच आम्ही त्यांना पाठिंबा द्यायसाठी आज आम्ही धाराशी बंद केलेला आहे सर्वप्रथम सर्वांना राय आज धाराशिव जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती सकल मराठा समाजातर्फे तरी धाराशिव शहरातील व्यापारी वर्गाने किंवा सर्वसामान्य धाराशिवकरांनी आम्हाला बरघरून प्रतिसाद दिला आहे बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दिला आहे सरकारला एवढंच म्हणणं आहे आज म्हणून दादा या वर्षामध्ये सहाव्यांदा उपोषणाला बसले आहेत तर आज त्यांचा पाचवा दिवस हो आहे त्यांची प्रकृती खालावली असल्याकारणाने आज हे धाराशिव बंदचं आवाहन केलं होतं आणि त्याला धाराशिव शहरवासियांनी भरपूर प्रतिसाद पण दिलेला आहे पण या नालायक सरकारला जाग कधी येणार आहे हेच बोलायचं आहे आम्हाला टी व्हीमध्ये काही दिवसापूर्वी बातम्या येत होतं की सतरा सप्टेंबरला कमीत कमी हैदराबाद गॅजेट तर लागू करतील म्हणून पण सतरा सप्टेंबर होऊन जर गेलं तरी पण आणखीन हैदराबाद गॅझेटचा पण काही विषय नाही आणि आरक्षणाचा जर विषय लांबच राहिला आहे आता मराठा समाजाची कुठंतरी आता सहनशीलता संपत आलेली आहे आणि या याच्यामध्ये जर काही उग्र झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही राज्य सरकारची असेल प्रशासनाची असेल एवढंच बोलतो मी